नाव घ्या, तुमचं नाव आणि आडनाव आणि गाव फक्त चिलाणे.
मेरा रंग दे बसंती.
ते काय हिरवं करपलेलं बघ.
हे का?
पुढे ना भाऊ, पुढे ना, ते काय पुढे बघत.
हां, ते.
अरे बैल बांधतील ना घ्या.
चल चल. ए आला रे.
अमोल पवार, राहणार चिलाणे, तालुका शिंदखेडा. आज आमच्याकडे खूप वाईट परिस्थिती निर्माण झालेली आहे, कारण की हा मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्याचा कापूस, याची उंची जवळजवळ 3 एक फुटापर्यंत पाहिजे होती, परंतु 2 महिन्यापासून पाऊस नसल्यामुळे याची उंची एकदम लहान आहे आणि काही झाडं तर करपता सुद्धा आहेत. त्यामुळे प्रशासनाने आमच्या या गंभीरतेची आणि या भीषण परिस्थितीची जाणीव करून बांधावर येऊन चौकशी करून आम्हाला भरघोस अशी मदत करावी, अशी मी आपल्या मार्फत विनंती करतो.